तर मित्रांनो, आज आपण विठ्ठलवाडी मैदानावर आलोय आणि मैदान रीतसर. आता बघा मैदान मित्रांनो, कधी कधी अं, काही काय चुका होते त्या मैदानावर, पण ह्या मैदानावर सकाळपासून रीतसर मैदान झालं, आदत दुशाचं मैदान आणि आदत दुशाच्या मैदानावर अशी मैदान होणं काळाची गरज आहे. काय सांगचाल, कसं मैदान कसं होतं? एवढं गाड्या ही चुकीचा निर्णय होत होता, पण तुम्ही एक सुद्धा चुकीचा निर्णय झाला नाही ना. हम्म. तर अं, रीतसर मैदान झालं एकदम आणि बघण्यासारखं मैदान झालं. सगळी माणसं म्हणत होती असं मैदान होणं काळाची गरज आहे.
कसं आहे बघतो आता प्रत्येक अड्ड्यात काही अड्ड्यात बक्षीस देणं कमी असतंय, काय अड्ड्यात तर गावचीच गाडी पळवली जाते, ह्या त्या बऱ्यापैकी प्रकार चाललेला आहेत. आपणाला काय करायचं, आपल्या गावाचं नाव, हे यात्रेचं मैदान आहे, बक्षिसात कधी एक रुपया कमी केला जात नाही.
बर.
रीतसर मैदान, गावची गाडी जरी असली, सीमेला जरी थोडक्यात मार खाल्ली तरी तिनं मारच खाल्ली म्हणून हेच करायचं, माघारीच जायचं.
आणि फाटीत सुद्धा पब्लिक येऊन दिलं नाही. सकाळ धरणं मला वाटतं सकाळी झालाय तुम्ही फौजी, बरोबर? सकाळ धरणं ह्या तिथनं तिथनं फौजीनं एक सुद्धा माणूस फाटीत येऊन दिला नाही आणि मुलाखत द्यायच्या वेळेस फौजी ब- बाहेर. काय सांगताल फौजी, कसं काय आज काय वाटलं?
असं काय नाही, आपली सुळकाई कमिटी जी आहे आपल्या पहिल्यापासून आता दोन तीन वर्ष लगातार चांगली यात्रा भरत्या आणि आपल्यापाशी ज- जास्तीत जास्त माणसं यावी बैलगाडी मालक ना, तर आमची इच्छा आहे आणि यात्रा ही पारदर्शक व्हावी आमची पहिल्यापासून इच्छा आहे.
हम्म. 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 हम्म.
आमच्या गावचे बैल आहेत किंवा आम्ही त्यांना करू थोडं प्राधान्य द्यावं असं काही नाही. त्या आम्ही त्या हर सगळ्या गोष्टी नाकारून आम्ही चांगली यात्रा भरावी, जेणेकरून उद्या आपल्यापाशी अजून दोन तीन माणसं जास्त यावी, ही आमची अपेक्षा होती, बाकी काही नाही.
हम्म.
आणि आम्ही यात्रा चांगली भरवली.
पुन्हा अन्याय नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे गावातल्या गाड्या कडे पळाल्या, काय विषय?
कसं आहे ते नशिबाचा खेळ असतो, त्यात काही.
सर बोलतो बघा, साडे ही चालू आहे ना सुळका यात्रेनिमित्त आता हे तिसरा राऊंड आहे, बैलगाड्या शर्यतीचं तिसरं मैदान आहे, तिसरं वर्ष आहे आणि सगळं सक्सेस झालेलं आहे.
हम्म. हा. हम्म, तिसरं मैदान.
गावातल्या गाड्या म्हणा काय म्हणा, आता आपलं एवढं आपल्या तालुक्यात दोन तीन तालुक्यात गणेशचा राजा एवढा फेमस होऊन आपल्या मैदान आज पळाला, लय समाधान आपल्याला झालं. आणि दुसरी गोष्ट, आपल्या गावातल्या गाड्या पण पळाल्या, ती ती सुद्धा छान पळाल्या.
हम्म. बर.
आणि आपल्या सगळ्या आपल्या एवढ्या कमिटीनं एवढं सहकार्य केलंय ना, अजिबात एक पब्लिक सुद्धा मध्ये आलं नाही आणि सगळं एवढं व्यवस्थित केलंय ना, छान वाटलं मैदान.
बर.
असं मैदान कायम होणार आता इथून पुढं आमच्या अशी नाही, सुळकाच्या आशीर्वादानं होणार मैदान, हे अजिबात बंद पडणार नाही.
बर. तर मित्रांनो बघा, अं, मस्तपैकी मैदान झालं. अं, सतीश दादा, काय मैदानाचं किती दिवसापासून तयारी चालू होती काय?
खर तर आज अ, आमची ग्रामदैवता श्री सुळकाई देवीच्या यात्रेनिमित्त रेवानगर गुंफा मुळस्थान येथील सर्व ग्रामस्थांनी सुळकादेवी ट्रस्ट यात्रा समिती या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने आजचं हे मैदान आम्ही आयोजित केलं होतं. या मैदानाची तयारी जवळपास दहा ते पंधरा दिवसापासून सुरू होती.
म्हणजे अगदी थोडक्यात जाऊन फाटी कशी असावी, तिची लांबी रुंदी किती असावी, पल्ला किती असावा, हे अत्यंत बारकाईने आम्ही लक्ष ठेवून या सर्व फाट्या बनवल्या होत्या. जवळपास आज आम्हाला तीनशे गाड्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. त्यातून ज्या गाड्या विजयी झाल्या त्या विजयी झालेल्या गाड्यांचं आम्ही पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि इथून पुढे सुद्धा आमचं हे सुळेवाडी जे मैदान आहे हे तिसरं वर्ष होतं. आपण सकाळपासून पाहिलं असेल की अतिशय सुंदर आणि पारदर्शक मैदान, अशी मैदानं महाराष्ट्रात फार कमी ठिकाणी होतात. त्यापैकी एक सुळवाडीचं नाव आज आदरान या बैलगाडी क्षेत्रामध्ये घेतलं जाईल. इथून पुढे पण आम्ही ज्यावेळी बैलगाडी शर्यत भरू त्यावेळी असं सुंदर आणि पारदर्शक मैदान आमच्या हातून हे घडणार आहे. धन्यवाद.
तर अं, बघा मित्रांनो, मस्तपैकी फाटी झाल्या. आज अं, बक्षीस अं, गावातल्या लोकांनी दिली साती, मला वाटतं नऊच्या नऊ, म्हणजे काय सांगता?
सगळ्यांनी म्हणजे गावात कुणाला सांगावं लागलं नाही की तुम्ही आम्हाला बक्षीस द्या, हे करा, ते करा. आपोआप लोक उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात. अगदीच तुम्हाला खरं सांगायचं झालं तर पुढच्या यात्रेचे सुद्धा बैलगाड्या शर्यतीचे बक्षीस सुद्धा आज सकाळपासून येऊन गावकरी ल- सांगतायत की माझं एक नंबरच ठेवा, दोन नंबरच ठेवा, तीन नंबरच ठेवा. अशा प्रकारे बक्षिसाच्या बाबतीत गाव आमचं आघाडीवरच असते. अगदी तुम्हाला सांगतो, आज गटपास गाडीला सुद्धा का नाही आम्ही एक आकर्षक अ, भेटवस्तू दिलेली आहे, म्हणजे ट्रॉफी दिलेली आहे. हा, हे आम्ही प्रत्येक वर्षी आणि ह्याच्यापेक्षा वेगळं काय करता येईल हे पुढच्या वर्षी आम्ही नक्की करणार आहे.
आणि पहिली गोष्ट मित्रांनो बघा, अं, बारा मला वाटतंय बाराच्या आतच तुम्ही नोंद बंद केली.
हो.
महत्वाची गोष्ट बघा, कारण कसं होतं ह्यांना बक्षीस काय ते प्रवेश फी करून समाधान म्हणजे मैदानाचं अं, जे लेट आले त्यांना घरी जायला लागलं.
समाधान वाटतं.
दोन दिवस ठेवली होती. बऱ्यापैकी आपल्याला ऑनलाईन नोंदच झाली होती, त्यामुळे आपल्याला लवकरच नोंद बंद करावी लागली.
बर. बर.
आणि गाड्यांचा पण एवढा उत्स्फूर्त झाला की मैदान पण आपल्याला दिवसासकट झालं पाहिजे, यासाठी आपण पण नोंद लवकर बंद केली.
बर. बघा मित्रांनो, असं मैदान होणं काळाची गरज आहे आणि असे मैदान होण्यासाठी कमिटी तेवढी सक्षम लागते, गाव एकरूपता चा- चांगली लागते आणि ह्या गावाची ती दिसून आली. धन्यवाद.